नमस्कार, मी Vijaya Waman. भुजबळांना पाठवून सुद्धा जमणार नाही याचा अंदाज अजित पवारांना होताच. छगन भुजबळ आले, भेटले. सुनेत्रा पवार आल्या, मोदी बागेत भेटल्याच असतील. दिलीप वळसे पाटील मागे त्यांनी पवारांवरती टीका केली, लागलीच दुसऱ्या दिवशी माफी मागितली. अजित पवार म्हटले वय वर्ष 83 झाले, आशीर्वाद द्या. लोकसभा निवडणूक झाली, शेवटी लोकांना आवडत नाही चुटकी करून बोलणं, असं म्हणत पवारांच्या वाट्याला जाण्यात अर्थ नाही हे स्टेटमेंट अजित पवारांनी केलं. या सगळ्या राजकीय गदारोळात आजही शरद पवारच आहेत जे गुगली टाकून महाराष्ट्रात एक दिवस तरी त्या मुद्द्याची चर्चा घडवून आणतात. छगन भुजबळ पवारांना भेटले आणि तेच का भेटले इथून प्रश्न तयार झाला. त्यांना भेटायला जा असं सांगणाऱ्यांमध्ये फडणवीस होते, अजित पवार होते की मग एकनाथ शिंदे होते, हा प्रश्न पडद्यामागचा असला तरी पडद्यासमोर घडलेली घडामोड ही खूप मोठी आहे. भुजबळ आणि पवार भेटीमागचं कारण सांगत आहेत ते कारण म्हणजे फक्त बातम्यांची हेडलाईन. आतला विषय काय असू शकतो आणि भुजबळांच्या भेटीमागचे कोणती 5 कारणे असू शकतात हे आधी समजून घेऊयात. सुरुवात करूयात 5 मुद्द्यांपासून. 1, मराठा आंदोलन एक वर्षांपासून सुरू असताना भुजबळ यांना आत्ताच पवारांना भेटावंसं का वाटलं? मुद्दा नंबर 2, आदल्या दिवशी बारामतीत येऊन महाराष्ट्र पेटत आहे आणि तो तुम्ही पाहत आहात, महाराष्ट्र पेटवण्यामागे कुठेतरी पवारच आहेत हे भुजबळ यांनी केलेलं स्टेटमेंट आणि दुसऱ्या दिवशी पवारांची घेतलेली भेट. तिसरं कारण, ओबीसी आणि मराठा आंदोलन वाद जेवढा थांबवण्याचा प्रयत्न केला जातोय तो तेवढाच वाढतोय. आता हा विषय मिटवणं सरकारच्या जीवावर आलंय. मुद्दा नंबर 4, छगन भुजबळ अजित पवारांची चुकलेली बाजू भरून काढण्यासाठी अजित पवारांचा प्रस्ताव घेऊन तर पवारांकडे आले नव्हते ना, हा प्रश्न आहे. आणि शेवटचा मुद्दा म्हणजे 1 तास वेटिंग आणि भेटीची परवानगी न मागता भुजबळ पवारांकडे आले याचा अर्थ भुजबळांचे हात दगडाखाली आले आहेत का? अशा या 5 प्रश्नांमुळे भुजबळ आणि शरद पवार यांच्या भेटीवर चर्चा करणं गरजेचं बनतं. शरद पवार आणि भुजबळ भेटीमागचा जो विषय सांगतात तो मान्य करून जरी चाललो तरी सुद्धा सुनेत्रा पवार या 1.5 तास मोदी बागेत असताना त्याच ठिकाणी शरद पवार, सुप्रिया सुळे कशा होत्या? आणि जर होत्याच तर मग सुनेत्रा पवार आणि शरद पवार यांच्यात काही चर्चा झाली नसेल का, हा प्रश्न उरतोच. सोबतच आत्ताच या भेटी का होत आहेत हे समजून घेण्यासाठी अजित पवारांचे महायुतीतील करंट स्टेटस समजून घेणं गरजेचं. बंडखोरी झाल्यानंतर अजित पवार यांनी आमदार फोडल्यानंतर, मंत्रिमंडळ विस्तार झाल्यानंतर, लोकसभा निवडणुका झाल्यानंतर, विधान परिषदा निवडणुका झाल्यानंतर आत्ताच अजित पवारांकडे गेलेले बडे मंत्री किंवा अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार पवारांना का भेटतात? अजित पवार यांना महायुतीमध्ये दिली जात असलेली वागणूक किंवा त्यांना महायुतीतून बाहेर काढण्याच्या सुरू असलेल्या हालचाली, शिखर बँक घोटाळा प्रकरणी पुन्हा अजित पवार यांची सुरू झालेली चौकशी, हे सर्व मुद्दे हेच सांगतात की अजित पवार यांना पुन्हा महायुतीतून बाहेर पडायचंय, त्यांनी बाहेर पडावं यासाठी त्यांच्यावर आता भाजप नेते सुद्धा दबाव टाकताना दिसतात. जास्तच खुमखुमी असेल तर दिल्लीशी बोला, इथे काय बोलताय या शब्दात भाजपमधील बडे नेते नसलेले प्रवीण दरेकर सुद्धा आता अजित पवारांवर बोलू लागले.
देशाला मोदींशिवाय पर्याय नाही असे सांगणारे अजित पवार आपण लोकसभेला कुठे आणि कसे गणलो याबाबत बोलायला लागलेत. निलेश लंके यांना पाडण्याची भाषा करणारे आता लंकेंना विखेंनी त्रास दिला म्हणून लंके पक्ष सोडून गेले अशा भाषेत अजित पवारांची भाषा नरमायला लागली. माढा निसटला नसता पण आम्हाला ती सीट सोडली नाही म्हणून धैर्यशील मोहिते पाटील तिकडे गेले हे अजित पवार लोकसभा आणि विधान परिषद निवडणूक झाल्यानंतर बोलायला लागले. विचार जर केला तर अजित पवार बोलत असताना देवेंद्र फडणवीस सुद्धा बाजू सांभाळून घेत नाहीयेत. सध्याच्या डेटला फडणवीस भाजपच्या हायकमांडच्या नजरेतून मागे पडलेत आणि जे काही चालतंय ते फक्त एकनाथ शिंदे यांचं. याआधी जर महायुतीत काही घडलं तर फडणवीस बाजू सावरून घेत होते, परंतु आता तसं होत नाहीये. या सगळ्या गोष्टी जर लक्षात घेतल्या तर या गोष्टी सर्वसामान्य लोकांच्या लक्षात येतात म्हटल्यानंतर पवारांच्या लक्षात तर कधीच आलं असेल. परंतु आतली बातमी अशी ऐकायला भेटते की अजित पवारांनी घरवापसी केली तर त्यांना पुन्हा कुटुंबामध्ये, घरामध्ये, मनामध्ये ती जागा असेल, परंतु राजकारणामध्ये ती जागा नसेल. कारण आता बरंच पुलाखालून पाणी वाहून गेलंय, टोकाची टीका टिप्पणी झाली. अशात आता अजित पवारांना पुन्हा शरद पवारांच्या नेतृत्वात काम करायचं म्हटल्यावर शरद पवारांवर केलेल्या टीकेला पुन्हा कसं सावरणार यावर विचार करावा लागेल, जनतेला काय उत्तर देणार यावर बोलावं लागेल. आणि त्यामुळे सध्याची परिस्थिती बघता भुजबळ ज्येष्ठ नेते म्हणून पुढाकार घेऊन शरद पवारांना कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करत असल्याचं बोललं जात आहे. परंतु शरद पवारांनी घेतलेली प्रेस कॉन्फरन्स, शरद पवारांनी मांडलेले मुद्दे आणि भुजबळांच्या भेटीवर केलेल्या स्टेटमेंट बघता शरद पवार भुजबळ किंवा अजित पवार यांच्यावर विचार करण्याच्या मूडमध्ये सध्या दिसून येत नाहीयेत. भुजबळ यांच्या भेटीनंतर शरद पवारांनी पहिलं स्टेटमेंट केलं, तुम्ही निर्णय घेतलेला, तुम्ही सोडून गेलेले आहात, आता तुम्ही तुमचं पहा. आणि राहता राहिला विषय ओबीसी आणि मराठा आरक्षणाचा, तर त्यावर सुद्धा भुजबळांची दोन्ही भाषणं छान झाली. त्याआधी ते बीडला गेले, बारामतीतही चांगली भाषणं केली. दोन्ही भाषणात माझ्याबद्दल आस्था आणि कौतुक व्यक्त केलं. त्यानंतर ते मला भेटायला आले. मला ताप होता, मी 2 दिवस सुट्टी काढली. मला सांगितलं भुजबळ साहेब आलेत, मला सांगितलं ते 1 तासांपासून आलेत, जायचं नाही म्हणतायत. त्यानंतर ते आले, मला त्यांनी काही गोष्टी सांगितल्या, त्या गोष्टी केल्या तर राज्याचं हित आहे असं ते म्हणाले. महाराष्ट्रातील वातावरण दुरुस्त करायचं असेल तर मी आलं पाहिजे वगैरे वगैरे आपल्याला ते म्हणाल्याचं पवारांनी सांगितलं. शरद पवार यांनी पुढे सांगितलं की मी बैठकीला गेलो नाही याला 2 कारण आहेत. मुख्यमंत्र्यांनी बैठक घेतली, मुख्यमंत्र्यांचे सहकारी जरांगेंचं उपोषण सुरू होतं त्यावेळी घटनास्थळी गेले आणि त्यांना भेटले, त्यांचा संवाद काय झाला माहित नाही. त्यानंतर उपोषण सुटलं, त्यानंतर जरांगे पाटील यांची मुंबईत एक संयुक्त कार्यक्रम झाला, याचा अर्थ काहीतरी त्यांचा संवाद होतो तो आम्हाला माहित नव्हता असं शरद पवारांनी म्हटलं. असं सांगत आरक्षणाच्या मुद्द्यात पवारांना विलन बनवण्याचा भुजबळांचा डाव त्यांच्यावरच उलटला.
आता या सगळ्या घडामोडी एकीकडे असल्या तरी दुसरा मुद्दा असा येतो की खरंच पवारांना अजित पवारांसोबत जुळवून घेण्याचा सध्या मानस नाहीये का? तर त्याचं उत्तर मिळतं हो, जुळवून तर घ्यायचंय, पण पुन्हा राजकारणात त्या स्थानावरती आणून बसायचं नाहीये. कारण सध्या शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडे सहानुभूती आहे. कधी अपेक्षित नव्हते इतक्या लोकसभेला जागा मिळालेल्या आहेत. विधानसभेला सुद्धा लोक तुतारी तुतारी करतात. आता तर निवडणूक आयोगाकडून फायनली तुतारी हे चिन्ह सुद्धा घेतलंय, म्हणजे सुप्रीम कोर्टातील चिन्ह पक्षाचा लढा संपवलाय. आणि मग जर असं पुन्हा अजित पवारांना पक्षात घेतलं तर मग जेवढं केलं त्यावरती पाणी फिरतंय. या सगळ्या गोष्टी लक्षात घेता भुजबळांनी पवारांना भेटल्यानंतर जी गुगली टाकली की आपण मराठा आणि ओबीसी आरक्षणाचा वाद मिटवावा, त्यांनी मध्यस्थी करावी, ते जाणकार आहेत वगैरे वगैरे, हे जे काही स्टेटमेंट केले ते शून्य ठरतात. त्याला कारण म्हणजे ओबीसी आणि मराठा हा वाद जो आहे तो गेल्या वर्षभरापासून सुरू आहे. तुम्ही काल बारामतीमध्ये येऊन म्हणता की महाराष्ट्र पेटतोय आणि तुम्ही बघताय पेटवण्यामागे कुठेतरी बारामती आहे. या सगळ्या गोष्टींवरती बोलताना दुसऱ्या दिवशी येऊन म्हणता नाही हा विषय फक्त पवार सोडवू शकतात. हे मुद्दे जे आहेत ते पटणारे नाहीत. त्यामुळे भुजबळांनी जो केलेला प्रयोग होता, तो प्रयोग जो डाव होता तो त्यांच्यावरच उलटला, तो उलटू शकतो याचा अंदाज सुद्धा अजित पवारांनाच होता. या सगळ्या घडामोडींबाबत तुमचं काय मत आहे? कमेंट करा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपले चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. बाकी जय महाराष्ट्र.